तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
जय भवानी, जय भवानी.
काय मागणी? आज बेमुदत धरणे आंदोलन करताय, सरकारला काय विचार?
गेल्या 2 वर्षापासून गेवराई शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य स्मारक व्हावं यासाठी गेवराई शहरामधील सर्व धर्मी, सर्व मावळ्यांनी एकत्रित येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची समिती स्थापन केली. या समितीचे अध्यक्ष माननीय संजय भाऊ काळे, उपाध्यक्ष शामराव गायकवाड आहेत आणि सचिव म्हणून मी स्वतः आहे. तर गेल्या 2 वर्षामध्ये आम्ही विविध शासकीय गेवराई तालुक्यातील तहसील कार्यालय असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, गेवराई शहरातील नगरपालिकेचे कार्यालय असेल, PWD असेल, यांच्या सर्व एनोशा घेऊन गेवराई शहरामध्ये भव्य दिव्य असं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे
मराठा महासंघाचे अध्यक्ष कैलासवासी अण्णासाहेब पाटील आणि आपल्याला ज्या ज्या मानवांनी महाविचार दिले असे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज या 9 ऑगस्ट या ठिकाणी क्रांतिदिनानिमित्त गेवरा येथे छत्रपती शिवरायांचं स्मारक उभं राहावं यासाठी गेली 2 वर्षापासून ॲडव्होकेट संजय काळे अध्यक्ष, शामराव गायकवाड उपाध्यक्ष, सचिव कैलास माने या सर्वांनी अहोरात्र प्रयत्न करून शासनाची मंजुरी आणलेली आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं, गेवराईमध्ये जे स्मारक उभं करायचं आहे तिथं गव्हर्नमेंटची जागा असताना सुद्धा माननीय जिल्हा परिषद शिवसाहेबांनी थोडीशी आडकाठी घातली आहे. परंतु गव्हर्नमेंटच्या जागेमध्ये छत्रपती शिवरायांचा स्मारक उभा करण्यासाठी हे अधिकारी वर्ग अडवणूक करीत असेल तर माननीय कलेक्टर साहेबाला विनंती आहे की त्यांनी स्वतः लक्ष घालून आम्हाला जे छत्रपती शिवरायांचं स्मारक गेवराईमध्ये उभा करायचं आहे यासाठी आम्हाला त्या जागेची मंजुरी द्यावी असं सर्व गेवराईच्या तालुक्याच्या वतीनं तसंच भारतीय मराठा महासंघाचा मराठा अध्यक्ष या वतीनं पण मी सांगतोय, कारण आम्ही एक लोकशाही मार्गाने आंदोलन करीत आहोत. कारण हा छत्रपती शिवरायांचा जो स्मारक आहे, जगामध्ये एकमेव राजा असा आहे ज्यांचे जवळपास 1000पेक्षा जास्त स्मारक आहेत. कारण या रायांची शिकवण, छत्रपती रायांची शिकवण आज शाळेमध्ये एज्युकेशनमध्ये राहिलेली नाहीये. म्हणून छत्रपतींचा शिवा महाराजांचा इतिहास काय आहे या धर्तीवरती पूर्ण सर्व जग चालतंय. म्हणून मी कलेक्टर साहेबाला विनंती करतो कारण आम्ही आता धरणे आंदोलन चालू केलं आहे. दररोज 4-5 गावचे लोक इथे येऊन बसणार आहेत. मग तात्काळ आपण दखल घेऊन मुख्यमंत्री साहेबांनी चर्चा करून आम्हाला जी जागा पाहिजे आहे 13 गुंठे, ही आपण जी की जागा जिल्हा परिषदेची आहे त्याची मंजुरी आम्हाला द्यावी आणि तिथं गेवराईमध्ये हे सामाजिक काम असल्यामुळं हा स्मारका उभारण्याचं काम आपण हातभार लावा, कारण या क्रांतिदिनी ही आठवण राहण्याची गोष्ट आहे. कारण छत्रपती शिवरायांचा इतिहास जर पाहिला तर हा जगामध्ये असा राजा होणार नाही, कधी होऊन गेला नाही. म्हणून याविषयी आदर्श भावना ठेवून आपण जिल्हा परिषद शिवसाहेबांना आदेश करून गेवराई येथील 13 गुंठेची जागा आहे ही आम्हाला हस्तांतरण करावी व छत्रपती शिवरायांच्या स्मारक उभा करण्यासाठी आपण परवानगी द्यावी, असं सर्व संघटनेच्या वतीनं आपल्याला आम्ही विनंती करतो की आपण या प्रसंगी आमची सगळी दखल घेऊन अध्यक्ष साहेबांनी जे परिश्रम घेतले आहेत याचं कुठेतरी काम मार्गी लावावं, यासाठी आम्हाला आपली आपल्याला विनंती आहे. Thank you, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.